आज गौरी आगमनाचा दिवस आहे आणि आता आम्ही हळदीचे कवर आणायला जातोय. इथे रवळीमध्ये मी पाच प्रकारची झाडं घेतली आहेत. थिरडा, आघाडा, हळद, हरणं आणि पालेभाजी. आणि त्याच्यामध्ये गूळ आहे, माचीस, अगरबत्ती आहे, धूप, कापूर हे सगळं घेतलं आहे. इथे मोठे आहे आणि बाबा चेक करतात की सगळं घेतलं आहे ना की. तर आता आम्ही निघालो आहे हळदीची गवर आणायला आणि आता ही आमची वाट आहे विहिरीवर जायची. पावसामुळे सगळीकडे असं मस्त ग्रीनरी झाली आहे.
हा व्हिडिओ किती पळव असा म्हणजे चालताना.
घरापासून विहीर थोडी जास्त डिस्टन्सवर आहे.
तू बाजूला तुझाच येतोय सगळा सगळं अडवून धरलायस. याचा म्हणून मागचा.
आहे.
घरी आहे पण आहे.
मग आता इथे आणलाय?
कुठे? घरी आहे.
म्हणजे इथेच आणलंय ना गावी? गावी ना.
गावी आणलंय, गावी आणलंय.
चला मग आधी सांगायचं ना. आज काढ त्याला बाहेर का भजनाचं.
शिका नीला बाजूला हो. तू कशा पुढं?
तर आता आम्ही विहिरीवरती पोचलो असे हसत खेळत मजा करत. आणि आता पावसाच्या आधी आपण पूजा उरकून घेऊया.
ए ये पुढे ये.
आता ही आमची विहीर आहे आणि पहिले इथे चारा वगैरे आहे तो काढ काढणार आहेत आणि मग तिथे थोडंसं सारवतील आणि नंतर थोडी रांगोळी काढायची आणि आपली पूजा मांडायची आहे. इथे हे सगळेजण आहेत आणि आता शेखर आहे तो विहिरीमधून पाणी काढून देतोय सगळ्यांना. तेच पाणी सारवण्यासाठी पण वापरणार आणि पूजेसाठी पण वापरणार, नैवेद्य वगैरे दाखवायला हेच पाणी वापरणार आहे. तर इथला चारा काढून आणि सारवून झालेलं आहे. तर आपण विडा ठेवून त्याची पूजा करून गौरीला जी आपण भेट आणली, अहेर आणला आहे, तो आपण अहेर तिला देऊ. मग अहेर म्हणजे ही जी झाडं माझ्या हातामध्ये आहेत ती पाच प्रकारची झाडं आहेत, ती प्रत्येकी दोन दोन आणलेली आहेत आणि नावं तर मी त्यांची तुम्हाला सांगितलीच आहेत. आता धूप कापूर दाखवून नैवेद्य अर्पण करूया. आता मी ह्यातली पाच झाडं जी आहेत ती रवळीमध्ये ठेवून घरी घेऊन जाणार आहे. म्हणजे गौरी आपल्यासोबत येताना फळं फुलं भरभराट आपल्यासोबत घेऊन येते आपल्या घरी. आता सगळ्या बायका एकमेकींना हळदी कुंकू लावतात. त्यानंतर आपण प्रसादाला जे गूळ ठेवलं आहे ते सगळ्यांना वाटणार आहोत.
वीस सेकंड ब्लॉगर.
हा, शूटिंग तर तशी घेऊ शकत नाही आम्ही, पाऊस जरा जास्तच जोरात यायला लागलेला आहे.
त्यामुळे शूटिंग करण्यास थोडासा
आणि प्रोसिजर तुम्हाला पूर्ण दाखवू शकलो नाही आम्ही,
त्याबद्दल क्षमस्व.
किती
गुळ घ्या गुळ. गुड दिला गुड.
तो मोबाईल वॉटरप्रूफ असल्यामुळे पण आमचा खेळत आहे.
आता तोंडामध्ये पाणी घेऊन मनात देवीचे नामस्मरण करत घरी जायचे गौरीला घेऊन. आता आपण घरी पोचलो आहे आणि मोठी आई गौरीच्या स्वागतासाठी दारात उभी आहे.
शोल्डर पासून घे, शोल्डर पासून.
आपण आता गौरी आणून गणपतीच्या डाव्या बाजूला आणून ठेवलेली आहे. तिची पूजा वगैरे करून तिला नैवेद्य दाखवलेला आहे.
कम कम.
जसवीरा इथे मस्त खेळते आणि आई इथे भाजी काढते टाकळ्याची गौरीच्या नैवेद्यासाठी.
दाखव हातातली भाजी. हम्म.
सहा वाजता गेले जातात जाता गेले तर तुला नाश्ता मिळता. हा. रत्नागिरी रत्नागिरी किती लांब आहे त्याचं?
कशासाठी करताय हे क- केळीची वाढीसाठी?
मोठे बाबा इथे वाडीसाठी केळीची पानं कापतायत. गौरीचं नैवेद्य दाखवून झालं आहे. आता आम्ही गौरीची भेट द्यायला जातोय आमच्या आवाटामध्ये जी घरं आहेत त्यांना. आणि ह्याच्यामध्ये जी भाजी आहे ती मगाशी आईने काढलेली टाकळ्याची भाजी आहे आणि ही भाकरी आम्ही अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे. आणि आता आम्ही निघालो आहे गौरीची भेट वाटायला.
गौरीच्या भाकरी वाटून आलेले आहेत आम्ही. रिटर्न जातो तर.
आता ऑलमोस्ट घरं झालेली आहेत आणि आता दोन तीन घरं फक्त राहिली ते आम्ही आता जाऊन त्यांना पण गौरीची भेट देऊन येतो.
काही थोडीशी दुकानं राहिली ते.
हो.